सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अहमदनगर. आवक 136 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 530 क्विंटलची. कमीत कमी दर 2800 रुपये, जास्तीत जास्त दर 4130 रुपये, तर सर्वसाधारण दर 4045 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 1836 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4136 रुपये, तर सर्वसाधारण दर 4050 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 1450 क्विंटलची. कमीत कमी दर 3400 रुपये, जास्तीत जास्त दर 4021 रुपये, तर सर्वसाधारण दर 3900 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक 123 क्विंटलची. कमीत कमी दर 3300 रुपये, जास्तीत जास्त दर 4025 रुपये, तर सर्वसाधारण दर 3900 रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक 53 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4105 रुपये, तर सर्वसाधारण दर 4085 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपल्या जिल्ह्याचे नाव आपल्या नावासह कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.